नव्या महापालिकेत प्रवेशद्वाराजवळ संत गाडगे महाराज यांचा पुतळा बसवा, श्री संत गाडगे महाराज स्मारक समितीतर्फे आयुक्तांना निवेदन. श्री संत गाडगे महाराज स्मारक समिती धुळे, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ धुळे जिल्ह्याच्या वतीने आज आयुक्त अमिता दगडे पाटील यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की महापालिकेच्या वतीने राष्ट्रीय संत गाडगे महाराज गाडगे बाबा यांचे धुळे मनपाच्या प्रवेशद्वाराजवळ स्मारक पुतळा बसविण्याकरता धुळे मनपा महासभेत एकमताने दिनांक अकरा तीन दोन हजार पंधरा रोजी ठराव क्रमांक एकशे अकरा मंजूर करण्यात आला होता. परंतु श्री, श्री संत गाडगे बाबांचा पंचधातूचा पुतळा देखील तयार आहे. तसेच कला संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पुतळ्यास मंजुरी देखील मिळाली असून श्री संत गाडगे बाबा हे राष्ट्रीय संत असून तरी वारंवार पत्रव्यवहार करून देखील राष्ट्रीय संतांचा पुतळा नवीन नवीन ठराव करून नवीन मनपा प्रवेशद्वाराजवळ बगीच्यात श्री संत गाडगे महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा या आशयाचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले. श्री संत गाडगे महाराज यांचा पुतळा लवकरात लवकर बसवण्यात यावा, तसेच संपूर्ण शहरात स्वच्छता अभियान राबवून सदर योजनेला श्री संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान या नावाखाली राबविण्यात यावे असे देखील या निवेदनात म्हटले आहे. तर सदर निवेदन देतेवेळी श्री संत गाडगे महाराज स्मारक समिती धुळेचे अध्यक्ष कृष्णाजी शिंदे, कार्याध्यक्ष शांताराम जगदाळे, उपाध्यक्ष अमोल गायकवाड, चंद्रकांत येशीराव, सचिव संजय सपकाळ, खजिनदार संजय गवडी, सहखजिनदार सागर कोडगीर, सहसचिव गणेश परदेशी, सदस्य प्रवीण चव्हाण, दिलीप गवडी, राजू गवडी, रमेश वाघ आदी सर्व पदाधिकारी, महिला पुरुष वर्ग, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
संत गाडगे महाराजांचा पुतळा.
झालाच पाहिजे. राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज की जय.
राष्ट्रीय श्री संत गाडगे महाराज की.
निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आलो आलो आहोत. संत गाडगे महाराजांचा पुतळा पंधरा वर्षापासून प्रलंबित हा प्रश्न कोणी आतापर्यंत सोडवला नाही, परंतु आता सर्व समाज बांधव एकत्र आले असताना आम्ही श्री अनुप शेठजी अग्रवाल यांना भेटलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही जा आणि आयुक्त साहेबांना निवेदन द्या, नंतर मी तुमचं काम करण्यास प्रयत्न करतो. आणि या धुळे शहराचे आमदार श्री अनुप शेठजी अग्रवाल यांनी आमच्या स्मारकास पंचवीस लाख रुपये लक्षनिधी मंजूर केला आहे आणि या स्मारकाचं काम लवकरात लवकर होण्यास आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि विनंती केली आहे. जर सर्व समाज बांधव एकत्रित करून आम्ही वीस तारखेला या आवारामध्ये तेवीस तारखेला आवारामध्ये येऊन संत गाडगे महाराजांचा फोटोला पुष्पहार घालणार आहे आणि तेव्हाच आयुक्त मॅडम आमच्या प्रकरणाला निर्णय देण्याचं आश्वासित केलं आहे. जय संत गाडगे महाराज की जय हो.
जय संत गाडगे महाराज.